तुमचा फोन सतत ओव्हरचार्ज होतो का? कामाच्या गडबडीमुळे फोन चार्जिंगला लावलेलाच विसरायला होते का? किंवा मग हातातली कामे सतत थांबवून फोनची बॅटरी चेक करावी लागते का? आणि या सगळ्याचा ताण मग लाईट बिलावर येतो आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आजकाल प्रत्येक घरामध्ये किमान 2 मोबाईल फोन तरी असतातच किंवा त्याहूनही जास्त देखील असतात. काही ना काही कारणाने आपण जुने फोन देखील ठेवतो, इमर्जन्सीसाठी किंवा भावनिक आठवणीमुळे जतन करतो. फोन आहे तर चार्जिंगही आलीच. फोन चार्ज होण्यासाठी किमान 1 ते 1.5 तास तरी लागतोच. या वेळेमध्ये आपण काही काम हाती घेतले की त्याचा विसर पडणेही स्वाभाविकच आहे. किंवा मग झोपण्यापूर्वी चार्जिंगला लावला असेल तर मग झालेच, फोन सकाळपर्यंत चार्ज होत राहतो. त्यामुळे फोनला वेगवेगळे आजार चढतात, जसे फोन लवकर चार्ज न होणे, लवकर बॅटरी उतरणे, फोन हँग होणे. त्यामुळे फोनची कार्यक्षमता कमी होते व लाईट बिलही वाढते व नवीन फोन घ्यावा लागतोच. याचा परिणाम आपल्या खर्चावर होतो. असे माझ्याबरोबर बऱ्याचदा झाले आहे. तुमच्याबरोबर पण झाले आहे का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. या प्रॉब्लेमचा मी एक उपाय काढला आहे जो तुम्हाला शेअर करावासा वाटला. जेव्हा पण मी फोन चार्जिंगला ठेवते तेव्हा मी त्या फोनमध्ये एक टायमर सेट करून ठेवते. जो टाईम झाला की वाजतो. जर काही पर्सेंट बाकी असेल तर त्यानुसार रिसेट करून माझा फोन ओव्हरचार्ज न होता व्यवस्थित चार्ज करते आणि माझी कोणती कामे पण सफर होत नाही. तुमचा फोन तुम्ही ओव्हरचार्ज न होण्यासाठी कोणती ट्रिक वापरता हे नक्की सांगा आणि माझी आयडिया कशी वाटली ते सांगायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.